तर आता ही केळी आहेत ना, कच्ची केळी आहेत, तर ह्या केळीला ना इथं औषध लावतात ते, तर पिकवायला द्यायचे गोडवांमध्ये. घरी काही पिकली जात नाही. गेल्या बारीने आणलेली केळी खराब झाली, टाकून दिली. म्हणून आता इथं औषध लावून एका कॅरेटला 40 रुपये घेतात वाटते औषध लावायला. का नाही अप्रूच पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे गेले तुझे?
आत.
गेले. मग आता कॅरेट भरायचं का असं न्यायचं? कसं न्यायचंय दाद्या?
भर.
कसं सांगितले नारायण तुला न्यायला आणायला? हा बोलतोय तरी का? अरे पारुशी, आंघोळ केली का तू?
केली. भर कॅरेट.
हा. कॅरेट मध्ये भरायचंय का पोत न्यायचंय? कसं न्यायचंय?
कॅरेट मध्ये भरायचं.
नीट विचारते, नीट सांग माकड तोंडे, नाही तर ओरडत बसतात. नाना म्हणले पोतं बी आण, कॅरेट बी आण. असंच पोतं टाका गाडी मागच्या डिक्कीत. असंच पोतं टाकायचं ना डिक्कीत?
पोत तसंच टाकायचं आणि ते ही करा.
काय का?
कॅरेट तसंच ठेवा.
हा, तसेच ठेवा कॅरेट, तसेच ठेवा. चला.
उद्या परत अजून एक गाडी येणार आहे. त्यातली काय काढायच्यात आता हीच आहे.
हीच बाद झाली, याला औषध लावा. काय उगं खराब होतात किरी आणा, एवढं महागा मुलकाचे आणले ते. उगं गावाकडे भेटतात मग चांगले. आंघोळ्या बिंगोळ्या झालेल्या आहेत. स्वयंपाकाची दादूला वांगी भाजले चुलीत, भरीत करायचंय वांग्याचं, बटाट्याची भाजी वाटाणा केलेला आहे. दीदी आंघोळ करती का नाही दादू? दाद्या ऊन लागते दाद्या. तो असं छान चुलीत वांग भाजलेलं आहे मी सकाळ सकाळ. आता ह्यात मस्तपैकी तेल, चटणी, मीठ टाकायचे आणि दीदीला डब्याला द्यायचे, दादूला दीदीला. आणि ह्यात अशी बटाट्याची भाजी इथे केलेली आहे, वाटाणा आणि बटाटा. तर वाटाणा आणि बटाटा ना वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तर काय केलं माहिती काय? पोहे केले नाश्त्याला. ती काय म्हणलं माहिती का? वाटाणा आणि बटाटा मिक्सरमधनं फिरवून काढ आणि त्यात टाक. ते दाद्या म्हणते ती पावभाजीच झाली मम्मी. तर म्हणलं हो द्या पावभाजी होऊ नाही काय होत. असं चालले. आता केळी तेवढे गाडीत देतो टाकून, त्यात औषध लावायचं, डबा भरून द्यायचा, दीदीच्या वेण्या घालायच्या. दीदीचं उरकतंय अजून.